नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, निकालानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहीण योजनेबद्दल नवी घोषणा केलेली आहे. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. बघा, राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक गेम चेंजर ठरलेली आहे. महायुतीला मतदारांनी भरभरून मतदान केल्यामुळे आता महायुतीला सरकार स्थापने शक्य झालेले आहे. महायुतीला मतांच्या रूपात लाडक्या बहिणींचा भरभरून आशीर्वाद मिळालेला आहे. भाजप, शिंदे सेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीला राज्यातील जनतेने कौल दिला असून महायुतीने राज्यामध्ये मॅजिक फिगर ओलांडलेली आहे. मोठा विजय मिळवल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणी दाखल झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींकडून एकनाथ शिंदेंचं औक्षण करण्यात आलेलं आहे. यावेळी एकनाथ शिंदेंनी दोन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की लाडक्या बहिणीने इतिहास घडवलेला आहे. अडीच वर्षामध्ये आपण खूप काम केलं आहे, कल्याणकारी योजना आणल्या आहेत. त्यात आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुपरहिट ठरलेली आहे. लाडकी बहीण योजना आणि विरोधकांच्या छातीत भरलेली धडकी, काही लोक चक्कर येऊन पडले काय मला आता माहिती नाही. लाडक्या बहिणींमुळे एक अद्भुत विजय आम्हाला मिळालेला आहे. विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता राहिलेला नाही, इतकं आपण त्यांना धुवून टाकलेलं आहे. लाडक्या बहिणीने चमत्कार केलेला आहे. तुम्ही आज अभिनंदन करायला आलात, पण मी एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा राहील. आपण बघतो की दोन हजार रुपये मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना करणार आहेत, म्हणजेच महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये मिळणार आहेत पंधराशे रुपयाऐवजी. बघा पुढे काय म्हणाले मुख्यमंत्री. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मी विचार केला की आमच्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाला काहीतरी हातभार लागला पाहिजे, म्हणून ही योजना सुरू केली आहे. सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे, मग सर्वसामान्य लोकांच्या घराला हातभार लागला पाहिजे. पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर मोदीजींनी काढलं. आपल्या राज्यामध्ये सुद्धा कोणीही उपाशी झोपता कामा नये. दीड हजार रुपये प्रमाणे आता आपण दोन हजार रुपये त्याचे करणार आहोत. हे सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही हे पुन्हा आणलं आहे. तुम्ही मला भेटायला आलात, औक्षण करायला आलात, याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आता अशा प्रकारे एकनाथ शिंदेंनी इथे लाडक्या बहिणींना सांगितलेलं आहे आणि आता पंधराशे रुपयांवरून दोन हजार रुपये प्रति महिना ह्या लाडक्या बहिणींना देण्याचं कबूल केलेलं आहे एकनाथ शिंदेंनी. तर ही भेट जी आहे ती आता कधी मिळते आहे लाडक्या बहिणींना याची आतुरतेने लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. तर अशा प्रकारे ही माहिती होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.